है जिस आंगन का चिराग उस घर की दीवारें भी रोई होगी. बुझा है जिस आंगन का चिराग उस घर की दीवारें भी रोई होगी. खोया है जिन माओ ने अपना लाल, खोया है जिन माओ ने अपना लाल, न जाने वो माए कैसी सोई होगी, न जाने वो माए कैसी सोई होगी. सूर्याच्या तेजाप्रमाणे चमकणारे माझे सर्व गुरुजन वर्ग व चांदण्यांप्रमाणे चमकणारे माझे बंधू आणि बहिणींनो व मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी कित्येक थोर वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. प्रथम क्रांतीवीर उमाजी राजे नाईक. भारत संपूर्ण भारत इंग्रजांच्या ताब्यातून मुक्त व्हावा यासाठी प्रयत्न करणारे उमाजी राजे नाईक. इंग्रजांनी त्यांना तीन फेब्रुवारी एकोणीसशे बत्तीस रोजी फाशी दिली. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असे अनेक थोर पुरुष थोर पुरुष भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी आपले प्राण समर्पित केले. भारत स्वतंत्र झाला ती सकाळ प्रत्येक भारतीयासाठी वेगळीच अशी होती. भारत स्वतंत्र झाला ती सकाळ प्रत्येक भारतीयासाठी वेगळीच अशी होती. सुमारे एकशे पन्नासहून अधिक वर्षे गुदमरलेला भारत देश स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला. स्वातंत्र्याने त्याला मोकळा श्वास मिळाला. असंच झालं होतं. केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावरच तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता. केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावरच तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता, तर तो प्रत्येक भारतीयाच्या हृदय झळकलेला होता. प्रत्येक भारतीयाच्या हृदय झळकलेला होता. आज पंधरा ऑगस्ट मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट दरवर्षी हा दिवस होतो येतो. आपण स्वतंत्र आहोत आणि आपण स्वतंत्र राहू ही भावना आपल्या हृदयात जागृत होते, मनात जागृत होते. ही भावना आपल्या हृदयात जागृत होते आणि मनात जागृत होते. ना देशासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. जय हिंद, जय भारत.